शांतीवन बुद्ध विहार समितीच्या वतीने भव्य स्वागत. कोपरगाव तालुक्यातील दहिगाव बोलका येथील शांतीवन बुद्ध विहार येथे नव्वदाव्या धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त श्रामणेर शिबिरार्थी व भंते सुमेध बोधी यांच्या सावक संघाचे पुष्पवृष्टी व मंगलमय वातावरणात भव्य स्वागत करण्यात आले. या स्वागत सोहळ्याचे आयोजन शांतीवन बुद्ध विहार समितीतर्फे करण्यात आले. कार्यक्रमाला विहाराचे अध्यक्ष बाबासाहेब पगारे तसेच गावातील बौद्ध बांधव, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातून सावक संघाची मिरवणूक काढण्यात आली. भगव्या रंगाचे चिवर परिधान केलेले श्रामणेर भिक्खू आणि शुभ्र वस्त्रातील उपासक उपासिका यांची शांतता आणि करुणेने भरलेली रॅली पाहून गावातील जनतेच्या डोळ्यांचे पारणे फिटले. रॅली दरम्यान महिला उपासकांनी पुष्पवृष्टी करत स्वागत केले. या प्रसंगी सर्वधर्मीय समाज बांधवही एकोप्याने उपस्थित होते. विहारात आगमन झाल्यावर भंते सुमेध बोधी यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच बाबासाहेब पगारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा येवला तालुका अध्यक्ष दीपक गरुड, नाशिक जिल्हा पश्चिम अध्यक्ष भाऊसाहेब जाधव तसेच केंद्रीय शिक्षक एम डी सरोदे गुरुजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भंते सुमेध बोधी यांनी आपल्या धम्मदेशनेत समाजात धम्माचे नीतिमूल्य जोपासण्याचे आणि करुणा, प्रज्ञा व समता या तत्वांचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. यानंतर सावक संघाला भोजनदान देण्यात आले. कार्यक्रमाच्या सांगतेस बाबासाहेब पगारे, सागर घुसडे, प्रसाद पगारे, भिकाजी घुसडे, अनिल पठारे, संदीप शिंदे आदींनी आलेल्या मान्यवरांचा सन्मान केला. या प्रसंगी अमोल पगारे, अमोल गायकवाड, रवी मामा सोनावणे, रामा केदार, भीमराव वाघ, प्रवीण खडे, भिकचंद पगारे, अर्जुन डोखे तसेच अलकाबाई पगारे, ताराबाई आव्हाड, विठाबाई गायकवाड, अनिश गुंजाळ आणि गावातील महिला उपासक व धम्म बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून दहिगाव बोलका गावाने एकात्मता, करुणा आणि धम्मभावनेचे सुंदर दर्शन घडविले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.